नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
अंबा आली ग घरात, येऊन बसली घाटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घाटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझा उपवास धरीन मी 9 दिवसाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गणावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझी पूजा मी करीन, हार फुलान सजवीन. 9 दिवसाच्या ग माळा भावभक्तीन वाहीन. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझी ओटी मी भरीन, खन नारळ तांदुळान. तुझी आरती गाईन, गजर करीन आनंदान. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात.
आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात.